नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली. मी वैद्य हर्षवर्धन रामदास दाभेराव, श्री Vishwaraj Ayurvedic सुपर स्पेशालिटी चिकित्सालय व पंचकर्म सेंटर, जालना. मित्रांनो, आपण एका शीर्षकाखाली, अर्थातच की काय की आला उन्हाळा आरोग्य सांभाळा या शीर्षकाखाली आपण बरेचसे काही छोटे छोटे विषयांबद्दल या ठिकाणी माहिती घेतोय आणि नक्कीच आशा करतो की हे सगळे व्हिडिओ जे आहेत या ठिकाणी आपल्यासाठी जे आहेत की हे फायदेशीर ठरतील किंवा की आपल्याला हे उपयुक्त ठरतील. मित्रांनो, आपण आज थोडक्यामध्ये जाणून घेऊया मोगराबद्दल. मोगरा सगळ्यांना माहीतच असेल, बऱ्याचशा लोकांना मोगरा नाव घेताच त्याचा सुगंध देखील ना नाकामध्ये दरवळला असेल. मित्रांनो, मोगऱ्याचा नाजूक स्वच्छ पांढऱ्या चिमुकल्या फुलातील सुगंध हा जो असतो हा खरोखरच एक मनोहारी असतो आणि मनाला असा आल्हाददायक असतो. मित्रांनो, जस्मिन जास्मिन हे जे अत्तर आहे यापासूनच बनवले जाते. आपण तुम्ही सगळ्यांनीच बऱ्याचशा व्यक्तींनी या ठिकाणी जास्मिनचा उपयोग या ठिकाणी केला असेल. नक्कीच हे अत्तर फार मनमोहक असं असतं. या ठिकाणी सर्वांनीच त्याचा उपयोग यापूर्वी देखील घेतला असेल किंवा ज्यांनी घेतला नसेल त्यांनी आवश्यक या ठिकाणी नक्कीच त्याचा उपयोग जो आहे तो या ठिकाणी करून बघावा. नक्कीच तुम्हाला मनाला आल्हाददायक ठरणारा असा जास्मिनचा फ्रेग्रन्स या ठिकाणी आपल्यासाठी फार फायदेशीर असा ठरतो. मित्रांनो, पित्तशामक म्हणून जी अनेक द्रव्य प्रसिद्ध आहे त्यापैकीच एक मोगरा हे एक द्रव्य म्हणून, एक प्रमुख द्रव्य म्हणून आपण या ठिकाणी या ठिकाणी याला म्हणू शकतो. मित्रांनो, पाण्यामध्ये मोगऱ्याची फुले टाकून बनणारे सुगंधी जल पिण्यासाठी वापरल्याने जे की काय होतं की बाबा कडक उन्हाळ्यामध्ये देखील चा जो त्रास होतो किंवा बऱ्याचशा लोकांना जो हा उन्हाळ्याचा झळा ज्या लागतात किंवा उन्हाळ्यामुळे जो त्रास त्यांना जो होतो तो त्रास या पाण्याने पिल्या कारणाने देखील हा त्रास फार प्रमाणामध्ये कमी होतो किंवा बऱ्याचशा व्यक्तींना जो आहे की हा त्रास अजिबात जाणवत देखील नाही. तसेच बघा मित्रांनो, या ठिकाणी काय की मोगऱ्याचा सुगंध हा कामशक्ती वाढवणारा आहे, अर्थात कामशक्ती वाढवणार आहे, अर्थातच की काय की हा काम उत्तेजक म्हणून या ठिकाणी आहे. बरं, बऱ्याचशा ठिकाणी आपण बघितलं असेल की बऱ्याचशा वेळेला काय होतं की मोगऱ्याचा सुगंध हा कामशक्ती वाढवण्याच्या कारणामुळे बरेचसे व्यक्ती जे आहेत, बरेचसे लोक जे आहेत किंवा जुन्या काळामध्ये देखील याचा वापर फार पद्धत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी केला जायचा. तुम्ही बघितलं असेल की बाबा मोगऱ्याच्या फुलांच्या ज्या माळा आहेत ते या ठिकाणी यासाठी धारण केल्या जातात. बऱ्याचशा महिलांमध्ये तुम्ही बघितलं असेल डोक्याच्या भोवती देखील त्या जे आहे की बाबा हा मोगऱ्याचे जो गजरा म्हणतात त्याला, जे फूल म्हणतात ते या ठिकाणी ओवलं जातं. मोगऱ्याच्या अगदी लहान फुलांना काय म्हणतात या ठिकाणी मित्रांनो की मोतिया. मोतिया म्हणून मोगऱ्याच्या ह्या लहान प्रजाती आहे फुलांची, त्या ठिकाणी त्याला मोतिया नावाची जात या ठिकाणी म्हणता येईल किंवा या या प्रकाराने या ठिकाणी ही प्रसिद्ध आहे. तर नक्कीच तुम्ही याचा उपयोग करून घ्या. फार छोटे छोटे उपाय आहेत, नक्कीच तुम्हाला आवडल्यास इतरांपर्यंत देखील व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलला सबस्क्राईब करेल करायला देखील या ठिकाणी विसरू नका. ज्या व्यक्तींनी अद्याप माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी अवश्य व आवर्जून लगेच सबस्क्राईब बटन क्लिक करून तसेच बेल आयकॉन बेल आयकॉनला जे आहे की या ठिकाणी दाबायला विसरू नये. चला, नवीन विषयांमध्ये भेटूयात नवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय गजानन माऊली.